नमस्कार, मी कल्पना भामरे, आपल्या आवाजमध्ये सर्वांचे स्वागत आहे. सखी रंजन आरसा स्त्री मनाचा, खरोखर जसे नाव तसाच कार्यक्रम. प्रत्येक स्त्रियांमध्ये काही ना काही नाविन्य असते. आज आपण आलो आहोत निरगुडे येथे. उपस्थित असलेल्या महिलांची आपण ओळख जाणून घेऊयात. आपले नाव काय?
जयवंताबाई नंदाराम रोकडे,
बरं, कुठे राहता तुम्ही?
बेंदेवाडी.
तुम्हाला कसली आवड आहे?
गाण्यांची, भजनाची, उखाण्यांची.
बरं, मग घ्या एक उखाणा.
जिनजिन जिन्यात बसले मिन्यात, काळी चोळी अंगात, गुलाल भांगात, गुलाल फटफटी, आती लवंगाची काठी, नेसले पातळ चिरी, गेले ज्ञानोबा तेरी, पाणी ठेवायची तयारी, पाणी ठेवते आडभीती, आडभीतीत निघाले बक्षे गहू, त्याचे झाले पांजण भाऊ. एक म्हणतो गाडी घेऊ, एक म्हणतो घोडं घेऊ, एक म्हणतो कळंबात जाऊ. कळंबात घेतली गाडी, त्याची मोडली धुरी, पुढं लागली आरी, आरीत घेतला लसूण, लसणाचा केला बाजार, पुढं लागलं वजार, वजारात घेतली जांभळं, मनाला वाटलं किती कळंब लांबलं, कळंबाच्या नदीला आला पूर, नावाचा झाला चूर, पुढं लागलं मंचरपूर, मंचरपूरची धोतर बाळातपणाचा काचा, काच्याची काय वाट, अवसरी जाते नीट, अवसरीत घेतलं पीठ, पिठाची केली भाकर, भाकरीला नव्हतं दूध, झाली आईची सूद, आईच्या सुदाचा केला घोडा, गावगुर्डीच्या ठेशनावर घेतला जोडा, गावगुर्डीचं ठेशन काय काय बोलतं, रोजगार मागतं, बांधा भाकरी चला खेडला, खेडची भाकर गैर सैर, घरची बायको मावस बहीण, तीन तीन पाडाचा आंब महादेवाला वाहिलं, नंदाराम शेटणी पुन्हा दाखवलं पण बडोदा राहिलं.
अरे वा वा वा, अतिशय सुंदर असा उखाणा आहे. खरोखर सगळ्यांनी आजींसाठी जोरदार टाळ्या वाजवा. अतिशय सुंदर असा उखाणा आहे. तुमच्या उखाण्यात एक बऱ्याच गावांची ओळख झाली, बऱ्याच शहरांची ओळख झाली, पण एक शहर बाबांनी दाखवलं नाही, त्यामुळे तुमच्या मनात ती खंत राहिली. नक्कीच मी प्रयत्न करेल, कारण माझं माहेर बडोदा आहे, मी तुम्हाला नेईन. धन्यवाद. गंगेची वाळू चाळणीने चाळू, गंगेची वाळू चाळणीने चाळू, चला ग सख्यांनो उखाणे खेळू. घ्या आजी पुढचा उखाणा.
आळंदी पंढरपूर, पंढरपूरची वारी, नंदाराम शेठचं नाव घेते रामकृष्ण हरी.
वा वा वा, अतिशय सुंदर असे तुमचे दोन्ही उखाणे झाले. दोन्ही उखाण्यापेक्षा तुमचा तिसरा उखाणा अतिशय सुंदर असेल. घ्या तुमचा तिसरा उखाणा.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, नंदाराम शेठचं नाव घेते आपल्या आवाजापुढे.
वा वा वा, अतिशय सुंदर असे तुमचे तिन्ही उखाणे झाले. नमस्कार मावशी. बरं, कसली आवड आहे तुम्हाला?
नमस्कार. गाण्याची, भजनाची.
बरं बरं, आपले नाव काय?
सीताबाई रामभाऊ रोकडे.
बरं बरं, तुम्ही काय करता, घरीच असतात का?
शेती करतो आम्ही.
अरे वा, ही शेती सगळी तुमची आहे का?
हो. हो हो.
बरं, शेतीमध्ये काय पिकवलंय?
कांदा, ज्वारी, बाजरी, गहू.
बरं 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 बरं, घ्या मग एक उखाणा.
खंडागळ्याच्या घाटात गारगार पाण्याचा झरा, तिथं सिंहाचा पारा, कर्जतपासून कोकणपट्टीपर्यंत भात लावला सारा, कल्याणच्या पेठेत मद्रासी भरला पुरा, घाटकोपरला दाताने चढ लागला सारा, चांभार गुदीला बुटी आल्या तेरा, लालबागला सुटला मंजुळारा, चौपाटीला जाऊन विश्रांती करा, क्राफर्ड मार्केटच्या घड्याळात वाजलेत बारा, बारा वाजून भरला बाजार, रामभाऊरावांचे नाव खर्च नाव घ्यायला खर्च केले साडेपाच हजार.
अरे वा वा वा, अतिशय सुंदर असं नाव घेतलं. लांब लचक आजी. आजींसाठी जोरदार टाळ्या. आजी, तुमचा उखाणा अतिशय सुंदर झाला. पहिल्या उखाण्यापेक्षा तुमचा दुसरा उखाणा त्याहूनही सुंदर असेल. घ्या तुमचा दुसरा उखाणा.
उन्हाळा सरला, पावसाळा लागला, आभाळ फिरते ढगात, रामभाऊरावांसारखे पती नाही जगात.
अरे वा वा वा, खरोखर तुमच्यासारखे पतीच नाही जगात. वा, अतिशय सुंदर उखाणा आहे. मावशी, घ्या तुमचा तिसरा उखाणा.
आत घरमत घरमत घरात होती लादी, लादी होती गादी, गादी होता हात, हाता होती उशी, हात हातात होतं घड्याळ, घड्याळात वाजली एक, नाव घे रामभाऊरावांचं नाव घेते गरिबांची लेक.
मावशी, तुमचे चारही उखाणे अतिशय सुंदर झाले. चारपेक्षा पाचवा उखाणा अतिशय सुंदर असेल याची मला खात्री आहे. घ्या तुमचा पाचवा आणि शेवटचा उखाणा.
जय मंगल माते जय मंगल माते नमन नमन करते तुला, रामभाऊरावांचे नाव घेते अखंड आयुष्य लाभू दे मला.
नक्कीच लाभलं तुम्हाला आयुष्य, इतक्या देवांचं तुम्ही नाव घेतलं. मावशी, तुमचे अतिशय सुंदर असे उखाणे झाले. अजून तुम्हाला कसली आवड आहे?
लग्नाची मांडवड्यांची गाणी, जात्यावरली गाणी भरपूर येतात.
म्हणा मग जात्यावरचं गाणं.
हो. गेल्या कोण्या गावा गावात ग सांग नाऊ, तुझ्या सुरतीचं अंगणी ग झाड लावू. गेल्या कोण्या गावा गावात ग सांग नाऊ, तुझ्या सुरतीचं अंगणी र झाड लावू. राम राम केला सिंह अंतरीचा गेला, घोड्यावरी जीण राम राया रात्री आला. घोड्यावरी जीण राम राया रात्री आला. राम म्हणू राम राम कौसल्याबाईचा, राम म्हणू राम राम कौसल्याबाईचा. याच नाव घेता झाला उधार देहीचा, याच नाव घेता झाला उधार देहीचा. राम म्हणू राम राम संगतीला चांगला, राम म्हणू राम राम संगतीला चांगला. माझ्या हुरद्यात यान बंगला बांधिला, माझ्या हुरद्यात यान बंगला बांधिला. राम म्हणू राम राम माझा गुरभाऊ, ग माझा गुरभाऊ राम माझा गुरभाऊ. सोन्याची सळई देते तांदळला घाऊ, ग तांदळाला घाऊ देते तांदळाला घाऊ. राम तुझं नाव गुळा वाणी लाग गोड, आग लाग गोड गुळा वाणी लाग गोड, लागून सणी गेलं आत म्याला माझ्या वेड, अरे माझ्या वेड आत म्याला माझ्या वेड, अरे माझ्या वेड आत म्याला माझ्या वेड.
वा, अतिशय सुंदर असं गाणं म्हटलं तुम्ही जात्यावरचं. धन्यवाद मावशी. वळूयात आपण दुसऱ्या मावशींकडे. नमस्कार मावशी, आपले नाव?
वत्सलाबाई लक्ष्मण रोकडे.
बरं, तुमचं वय काय आहे?
माझं वय ऐंशी ब्याऐंशी.
अरे बापरे, ब्याऐंशी वर्षाच्या आहात का तुम्ही?
हां,
बरं, तुम्हाला कसली आवड आहे आजी?
मला सगळ्याची होती, पण आता दम लागतो त्याच्याने मला म्हणता येत नाही.
बरं बरं
बोलायला लागलं का दम लागतो.
बरं बरं, घ्या उखाणा एक.
झिनझिन झिन्यात बसले मिन्यात, काळी चोळी अंगात, गुलाल अंगात, जायफळ ओटीत, लवंगा मुठीत आणि टिंब टिंब बसले दाटीत, तर कशी जाऊ पान सुपारी वाटीत.
वा वा वा, अतिशय छान असा उखाणा. बघा आजींचं वय ब्याऐंशी वर्षाचं आहे, पण उखाणा कसा. नमस्कार ताई, कशा आहात?
नमस्कार. मजेत.
कसं वाटतंय तुम्हाला इकडे येऊन?
खूप छान वाटतं. माहेरी आल्यानंतर खूपच आनंद वाटतो.
हो ना, तुमचं माहेर आहे इकडे?
हो, माहेर.
अरे वा, म्हणूनच इतक्या खुश दिसताय, गाल अगदी वरती गेले तुमचे.
हो, माहेर आल्यानंतर प्रत्येक गृहिणीला आनंद होतो तसा मलाही खूप आनंद होतो.
बरं, आपलं नाव?
मोहिनी किशोर बोचरे.
कसली आवड आहे तुम्हाला?
मला टीचिंग साईडची आवड जास्त आहे.
बरं बरं, शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीपासून काही अंतरावरच तुम्ही इथे राहतात, तुम्ही काय सांगाल बरं?
शिवाजी महाराजांचा जन्म झाला, म्हणजे जन्मस्थळापासून पश्चिमेला माझं माहेर आहे, तर पूर्वेला माझं सासर आहे. त्यामुळे मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की माझं शिवाजी महाराजांचा जन्म झालेला स्थळापासून जवळच माझा जन्म झाला.
बरं, खरोखर अतिशय भाग्यवान आहात तुम्ही, खरोखर भाग्यवान आहात,
खूप खूप भाग्यवान आहे की ज्यांनी महाराष्ट्राचा झेंडा अटकेपार रोवला, अशा आदर्श अशा शिवाजी महाराजांचा इतिहास आमच्या जवळपास घडलेला आहे. ते खूप आनंददायी गोष्ट आहे.
खरोखर.
आणि भविष्यात माझी खूप इच्छा होती लहानपणापासून की मी पण असे विद्यार्थी घडावेत घडवावेत की जिजाबाईंनी शिवाजी महाराजांना घडवलं तसं. म्हणून मी शिक्षित क्षेत्र निवडलं. मी एक शिक्षिका आहे.
वा, अतिशय सुंदर असं क्षेत्र तुम्ही निवडलं. खरोखर जिज जिजाऊंसारखा आदर्श घ्या, मुलांनाही घडवा आणि त्यांचा आदर्श ठेवूनच मुलांना घडवत राहा.
डोळ्यासमोर
सुंदर अशा तुमच्या कल्पना आहे. धन्यवाद ताई. तुम्हाला अजून कसली आवड आहे?
मला जास्त करून लहान मुलांना अशी गप्पा मारायची, गाणी गोष्टी करण्याची खूप आवड आहे.
वा, अतिशय छान. कुठलं गाणं येतं तुम्हाला जे मुलांना खूप आवडतं आणि तुम्हालाही खूप आवडतं?
जास्त करून मी प्रार्थना वगैरे मुलांना चांगल्या प्रकारे सांगू शकते आणि मुलांना जास्तीत जास्त आता जे घडतं आहे वाईट, जे आपल्यासमोर दिसतं आहे, त्या म्हणजे जे आपली एकत्र कुटुंब पद्धती तिचा ऱ्हास होत चालला आहे आणि जी आता गरजेची आहे की आईवडिलांना मातेपितेची सेवा करा.
हो, खरोखर
मुलांना जे संस्कार आवश्यक आहेत ते खूप मनापासून घ घडवण्याचा प्रयत्न मी करते आहे.
सुंदर तुमचे विचार आहे, खरोखर सुंदर विचार आहे. कुठल्या प्रकाराची अशी प्रार्थना घेतात की ज्याच्यात फॅमिली रिलेशन येतात, संस्कृती आपली टिकून राहते.
अशा बऱ्याच प्रार्थना आहेत, पण मी मुलांकडून सर्वात प्रथम शुभंकरोती वगैरे मुलांवरती संस्कार जे ज्या प्रार्थना होतात ते घेते मुलांकडून करून.
हो, नक्कीच.
आणि मला मुलांना एक प्रार्थना म्हणजे नेहमी शिकवावीशी वाटते. इतनी शक्ती हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना, हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना, इतनी शक्ती हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना.
घ्या एक उखाणा.
राम बसले राज्यावर, सिंग सीता बसली अंकावर, किशोररावांचं नाव माझ्या कुंकावर.
वा वा, अतिशय सुंदर असा उखाणा आहे आणि कुंकावरच तुमच्या मिस्टरांचे राज्य आहे. घ्या तुमचा दुसरा उखाणा.
चांदीच्या ताटात खडीसाखरेचे खडे, किशोररावांचं नाव घेते Aapla Awaj पुढे.
वा वा वा, अतिशय सुंदर असा उखाणा आहे. घ्या तुमचा तिसरा उखाणा, त्याहूनही सुंदर असेल अशी मी कल्पना करते. घ्या तुमचा तिसरा उखाणा.
महादेवाच्या पिंडीला पिंडीवर द्राक्षाचा वेल, किशोरराव बसले पूजेला मी वाहते बेल.
वा वा वा, अतिशय सुंदर आहे. नक्कीच रोज बेल वाहतो वाटतात नाही का? घ्या तुमचा चौथा उखाणा.
पूर्वेला उगवला सूर्य, पश्चिमेला पडले ऊन, किशोररावांचं नाव घेते बोचरे घराण्याची सून.
वा वा वा, बोचरे घराण्याच्या सून आहात का?
हो,
आणि मुलगी कोणाची आहे?
रोकड्यांची आहे.
वा वा वा, अतिशय धन्यवाद, सुंदर, धन्यवाद ताई. घ्या तुमचा शेवटचा आणि पाचवा उखाणा.
सत्यवानासाठी सावित्रीने केला यमाचा पिच्छा, सत्यवानासाठी सावित्रीने केला यमाचा पिच्छा, किशोररावांचा अखंड सौभाग्य मिळावे हीच ईश्वरचरणी इच्छा.
वा वा वा, ईश्वराने तुमची प्रार्थना नक्कीच ऐकली. अतिशय सुंदर असे तुमचे पाचही उखाणे झाले. धन्यवाद ताई. तुम्हाला एक प्रश्न विचारते, तुम्ही एक शिक्षक आहात. जे तरुण पिढी आजच्या युगात जे चाललेली ती पिढी खरी आहे का जे जुन्या संस्कारात जे बोलत होते ती पिढी चांगली आहे? तुम्ही काय दोघांमधला तफावत सांगू शकतात?
खरं तर जुनं ते सोनं असं आपली जुनी पद्धती लोकं म्हणतात की जुनं ते सोनं, पण नवं ते पण हवंच असं नवी लोकं म्हणतात. मग दोघांमध्ये वाद घालण्यापेक्षा किंवा वादमध्ये पडण्यापेक्षा जुनं जे चांगलं आहे आणि टिकाऊ आहे ते आपण आत्मसात करावं आणि नवं जे नको आहे, जर उदाहरणार्थ वेस्टर्न संस्कृती किंवा जे भारतीय संस्कृतीने आपल्या भारत जगाला देणगी दिलेली भारत संस्कृतीने, ती आपण आत्मसात करायला हवी.
बरोबर, खरं.
जे चांगलं आहे ते आपण नक्कीच घेतलं पाहिजे. जे आपल्या आईवडिलांनी जे संस्कार दिलेत ते लहान मुलांनाही प्रत्येकाने रुजवले पाहिजेत. ती काळाची गरज आहे. आज हल्ली आपण पाहतो आईवडील दोघेही जॉबसाठी बाहेर पडतात, मुलांवरती संस्कार करायला कोणी नसतं.
खरं, बरोबर,
त्याचं एक वाईट परिणाम म्हणजे विभक्त कुटुंब पद्धती, त्यामुळं मुलं वाह्यात मार्गाला चालली आहेत आणि भारतीय भारताची पिढीनपिढी बरबाद होत चालली आहे.
खरी गोष्ट.
म्हणजे देश एकीकडे विकासाच्या क्षेत्रात नाव पदार्पण करत असताना दुसरीकडे मात्र लहान मुलांच्या किंवा जी च चालू पिढी आहे त्या पिढीकडे दुर्लक्ष झाल्यामुळे देशमध्ये विकोप किंवा विकृती निर्माण होत चालली आहे. ते फार वाईट.
खरोखर. यावर तुम्ही काय सांगू शकाल की जेणेकरून संस्कृती चांगली चालायला पाहिजे, मुलांवर संस्कारही चांगले चालायला पाहिजे?
मी जर एक शिक्षिका म्हणून जर सांगू शकते की प्रत्येक शिक्षकाची एक जबाबदारी आहे की चांगला विद्यार्थी घडवावा, कारण तो आजचा विद्यार्थी हा उद्याचा नागरिक बनणार आहे.
बरोबर. खरोखर.
जो ना विद्यार्थी गावाचा, जिल्ह्याचा, तालुक्याचा, पर्यायाने देशाचा विकास घडवणार आहे. तेव्हा विद्यार्थी दशेत असताना विद्यार्थ्यांना योग्य संस्कार करणं ही चांगल्या शिक्षकाची पहिली जबाबदारी आहे. प्रत्येक शिक्षकाने आपण होऊन जर शपथ घेतली पाहिजे की मी शिक्षकी पेशा स्वीकारत असताना प्रत्येक मुलगा किंवा प प्रत्येक मुलगीसुद्धा तिला मी संस्कार देईल आणि आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करेल, एवढं प्रत्येकाने केलं पाहिजे.
अतिशय सुंदर असं तुम्ही सांगितलं. धन्यवाद ताई. नमस्कार मावशी, कशा आहात?
नमस्कार. मस्त आहे.
कसं वाटतंय तुम्हाला इकडे येऊन?
खूप चांगलं वाटतंय. तुम्ही आमच्या गावाला आलात तर आम्हाला आनंद झाला आणि आमच्या बोलावण्याला तुम्ही मान दिला त्याबद्दल मी तुमची आभारी आहे. <laughs>
धन्यवाद. आम्हालाही खूप आनंद वाटतोय. अतिशय सुंदर असं वातावरण आहे. आज शेतात आपण आपला कार्यक्रम घेत घेतो आहोत. कसली आवड आहे तुम्हाला?
मला जास्त करून लिखाणाची, मी एक चांगली लेखक आहे लिखाणाची.
अरे बापरे, हो का?
हां हां.
लेखक आहात तुम्ही? बरं, काय काय आतापर्यंत लिहिलं आहे?
मी आत्तापर्यंत मळगंगा चरित्र लिहिलं, अमृतनाथ स्वामी चरित्र लिहिलं. आत्ता माझं नागझरी म्हणून कथानक बाहेर येते भुताटकीवर, अंधश्रद्धेवर. आणि आता एक महिन्याभरात मी काव्यसंग्रह छापायला टाकणार आहे. माझ्या काव्यसंग्रहाचं नाव आहे चिमणी पाखरं.
बरं बरं, वा वा, अतिशय सुंदर अस
तर माझ्या काही कविता आहेत, मी अशा साध्या बसल्या बसल्या वेळेत केलेल्या, शिवाजी महाराजांवर कल्पना करून केलेल्या, ते मी एक दोन मला तुम्ही परवानगी द्यावी, वाचन करून घ्यावं त्याचं.
कल्पना करून केलेल्या कविता आहे. बरं बरं, आधी घ्या एक उखाणा.
उखाणा बघा. नको गोट नको पाटल्या नको सोन्याची सरी, आणि मला शोभा देते माझ्या वसंतरावांच्या कुंकाची चिरी.
वा वा वा, अतिशय सुंदर असा उखाणा आहे. घ्या तुमचा दुसरा उखाणा.
जुनं देते धर्माला, नव्याची घेते घडी, जुनं देते धर्माला आणि आयुष्य मागते चुडा माझ्या घेणाराला.
वा वा वा, अतिशय सुंदर असा उखाणा आहे. घ्या तुमचा तिसरा उखाणा.
तिसरा उखाणा, कॉफी करते, चहा केला नेऊन गेला, कॉफी करते ताजी, चिवडा चिवडा देते खायला, केळाची काढते साल, आणि वसंतरावांच्या जीवावर कुंकू लावते लाल.
वा वा वा, अतिशय सुंदर असा उखाणा आहे तुमचा. तिन्ही उखाणे अतिशय सुंदर झाले. त्यापेक्षा तुमचा चौथा उखाणा अजूनही सुंदर असेल. घ्या तुमचा चौथा उखाणा.
राम गेले वनवासाला, सीता बसली अंकावर आणि वसंतरावांचं तेज माझ्या कपाळाच्या कुंकावर.
वा वा, खरोखर वसंतरावांचं तेज तुमच्या कपाळावरच आहे. अजून तुम्हाला कसली आवड आहे?
अजून मला लिखाणाची, काव्याची खूप आवड आहे. काव्य मी एक दोन तीन क्षणात निसर्ग जसा पाहिला त्याबरोबर मला ताबडतोब प्रेरणा मिळते. आणि माझं शिक्षण फार कमीच आहे, सहावी शिक्षण आहे, परंतु मी मोठमोठ्या लेखकांमध्ये वागले आणि त्यांनी माझं कौतुक केलं. मी बक्षिसं मिळवली. द मा मिरासदारांनी मला तीन कवितेंना बक्षीस दिलेले आहे. त्या कविता शब्दगंध या पुस्तकात छापून आलेल्या आहेत.
वा वा वा, अतिशय सुंदर आहे तुमच्या कल्पनाही. तुमच्याकडे बघून मला एक ओळ आठवली. शिपल्यात घालून समुद्र दाखवता येत नाही, शिपल्यात घालून समुद्र दाखवता येत नाही, हाताने काढलेल्या फुलाला सुगंध येत नाही, हाताने काढलेल्या फुलाला सुगंध येत नाही. तुमच्यासारख्या आजींना बघितल्यावरती शब्दात वर्णन करता येत नाही, शब्दात वर्णन करता येत नाही. धन्यवाद.
आणि म्हणूनच मी तुमच्या आता या सुगंधित फुलावरून मला आठवण झाली की मी कागदी गुलाब, बेगडी गुलाब नावाचं कथानक लिहिलेले आहे, ते सुद्धा माझं प्रकाशन होणार आहे. की बेगडाच्या फुलाला वास नसतो, बेगडाचं फुल सुंदर दिसतं, परंतु ज्या वेळेला त्याच्याजवळ जातो तेव्हा त्याचा इतिहास काय आहे तो कळतो. तो माझ्या त्या कथेत आहे.
वा वा, नक्कीच तुमची कथा मी वाचेल. धन्यवाद. तुम्हाला अजून कसली आवड आहे?
अजून मला आता या महिला मी गावी आले तरी माझ्या या चुलत जावाच आहेत सगळ्या, परंतु आम्हाला खूप भजनाची आवड आहे. आम्ही सगळ्या जमून ह्या खेड्यापाड्यातल्या बायका आयुष्यभर कष्ट करून करून थकल्या भागलेल्या असतात, तर यांचं मनोरंजन कसं करायचं, यांच्यामध्ये आपला वेळ पास कसा करायचा, आयुष्यात यांना नवीन काय शिकवायचं, यांच्याकडून आपण जुनं काय घ्यायचं, हे मी ठरवून यांची माझी संगत दहा वर्षापासून आहे. यांच्यामध्ये बसून मी भजनं म्हणते, यांच्यापासून म्हणून गवळणी म्हणते, यांनासुद्धा हुशार केलेलं आहे. आणि आम्ही शिवनेरीच्या पायथ्याशी राहतो. माझ्या या निरगुड गावामधील या महिलांना खूप प्रोत्साहन मी दिलं आणि त्यांनी त्याचं चीज केलं, हे मला समाधान मिळते.
वा वा, क्या बात है, व्हेरी नाईस. तुमच्याकडे बघून एक मला म्हण आठवते, ओल्ड is gold, जुनं ते सोनं.
<laughs> सोनं, ओल्ड is gold, जुनं ते सोनं.
तुम्हाला गाण्याची देखील आवड आहे?
हां, जात्यावरच्या गाण्यांचं मी आता ओव्या छापणार आहे, परंतु तुम्हाला त्या ओव्या अशा आहेत रसभरीत की आई आणि मुलीला काय म्हणते, मुलीच्या आणि आईच्या ओव्या, पतीच्या आणि पतीच्या ओव्या, सौभाग्यश्री वारल्यानंतर किती दुःख होतं, ते आईला कसं होतं, मुलीला कसं होतं, मुलाला कसं होतं याच्यावरील ओव्या, जात्यावर भर आनंदात लग्नाच्या वेळेला गाणाऱ्या ओव्या, श्री रामांनी काय केलं, श्री सीतेने कसा वनवास भोगला याच्या ओव्या, पंढरपूरला जाताना पालखीबरोबर गाण्याच्या ओव्या कशा, पंढरपूरच्या पांडुरंगाची काय स्थिती, हे सगळं मी अलग अलग करून माझ्याकडे भरपूर साहित्य साठवलं आहे. ते मी आता प्रकाशन करणार आहे. माझ्या आयुष्याचे थोडे दिवस राहिलेले आहेत, तेव्हा मला आता घाई झालेली आहे. तुमच्यासारख्या आपल्या आवाजाने मला थोडी मदत करावी आणि माझं सगळं लिखाण माझ्याकडून घेऊन आपल्या जुन्या संस्कृतीला पुढच्या संस्कृतीला मिळावं यासाठी <laughs> यासाठी माझी धडपड चालू आहे.
नक्कीच मिळेल, नक्कीच मिळेल. बरं बरं, तुमच्या धडपडीमागे आम्ही सुद्धा आहोत. तुम्ही कुठलं तरी एक आपल्या आवाजावरती गाणं रचलं होतं,
हां, ते आहे. मी कवितासारखं एक तीन चार मिनिटात सरांनी सांगितल्यामुळं लिहिलं आणि ते मी आता तोंडपाठ होत नाही या वयामध्ये, माझं वय बहात्तर आहे, तर मी काही गोष्टी काही कविता वाचून दाखवणार आहे.
आमच्या प्रेक्षकांना ते गाणं तुम्ही सादर करून दाखवाल.
हां, सादर करून दाखवते, मी वाचून दाखवते. सखी रंजन आरसा स्त्री मनाचा, सखी रंजन आरसा स्त्री मनाचा, घेई आपला आवाज कानोसा जनाचा, घेई आपला आवाज कानोसा जनाचा, जिजाईने उमटविला ठसा कर्तृत्वाचा, जिजाईने उमटविला ठसा कर्तृत्वाचा, शिवबाशी दाखविला भाग सृष्टीचा, शिवबाशी दाखविला भाग सृष्टीचा, पाठविला खजिना सुभेदाराच्या सुनेचा, पाठविला खजिना सुभेदाराच्या सुनेचा, होणार नाही झाला नाही राजा मोठ्या मनाचा, होणार नाही झाला नाही राजा मोठ्या मनाचा, आपला आवाज आधार या स्त्री शक्तीचा, आपला आवाज आधार या स्त्री शक्तीचा, आदर आहे महाराजांच्या जन्मभूमीचा, आदर आहे महाराजांच्या जन्मभूमीचा, आपला आवाज लाल अक्षरे हृदयात कोरली, आपला आवाज लाल अक्षरे हृदयात कोरली, स्त्री जातीला आव्हानात्मक गोष्ट हीच ठरली, स्त्री जात स्त्री जातीला आव्हानात्मक गोष्ट हीच ठरली, आया बहिणींची लाज राखली, आया बहिणींची लाज राखली, पायधूळ तुमच्या पायाची कपाळी माखली, पायधूळ तुमच्या पायाची कपाळी माखली, स्त्री जातीची भावनात्मक चित्रे मनातच राहिली, स्त्री जातीची भावनात्मक चित्रे मनातच राहिली, आपला आवाज सखी रंजनाने मनमुराद पाहिली, आपला आवाज सखी रंजनाने मनमुराद पाहिली, हृदयातील सुख दुःखाची तडजोड आज झाली, हृदयातील सुख दुःखाची तडजोड आज झाली, मनातील दुबळेपणाची भीती मात्र गेली, मनातील दुबळेपणाची भीती मात्र गेली. चंडिका दुर्गा जागृत आज झाली, चंडिका दुर्गा जागृत आज झाली. Aapla Awaj या शब्दांनी शक्ती आम्हा दिली, Aapla Awaj या शब्दांनी शक्ती आम्हा दिली.
वा वा वा, अतिशय सुंदर असं तुम्ही कविता रचली आहे. धन्यवाद मावशी.
धारिष्टा अभि अभिनय करती अमिताभ रेखा, मुकतो आम्ही स्वतःच फुका, उगा प्रेमाचा धरतो हेका, सोडून घरदार करतो चुका, चैन बाजीस नसतो रुका, गल्ली बोळात मागतो भिका. प्रेम करावं शुरानं, संभाजीसारख्या वीरानं, इतिहासात अमर आहे, वारसा ज्याचा समोर आहे, झेबूसारखी तरुणी आहे, मानेवर नंगी समशेर आहे. मान जिची वळेना, घरदार सोडून पळेना, प्रीत ती खरी आहे, मरण जरी ठाम आहे, छळ सोसणे अगतिक आहे, प्रेम प्रीतीचे प्रतीक आहे.
वा वा वा, अतिशय सुंदर अशी कविता रचली आहे. धन्यवाद मावशी. आज आपल्या समोर दहावी झालेली एक विद्यार्थिनी आहे, ती काय म्हणते बघूयात. काय नाव बेटा तुझे?
नमस्कार, माझे नाव वैष्णवी किशोर बोचरे. मी आता दहावीची परीक्षा दिली आहे. आता मी खूप छान.
कसे गेले पेपर तुझे? तू कुठे राहतेस?
मी मुंबईमध्ये दिव्याला राहते,
तू आता इकडे कुठे आली आहेस?
मामाच्या गावाला.
अरे वा, मामाच्या गावाला आली. तुला कसली आवड आहे बेटा?
मला म्हणजे शिकण्याची आवड आहे आणि कविता बनवण्याची खूप आवड आहे.
अरे बापरे वा, म्हणजे तू कवी कवी होणार का?
तसं नाही म्हणजे तरीसुद्धा अशी थोडी आपली मनोरंजनासाठी कविता बनवते. म्हणजे मी तरी पंधरा कविता बनवलेल्या आहेत.
अरे बापरे, पंधरा पैकी एक कविता तू आमच्या प्रेक्षकांना सादर करून दाखव.
हो, दाखवेल. नमस्कार, मी Aapla Awaj या चॅनलसाठी एक कविता रचली आहे, ती तुम्ही ऐकावी. Aapla Awaj. आ म्हणजे आई वडिलांच्या स्वप्नांचा घेऊनी वसा, ऐकण्यास आलो आवाज आपला. प म्हण प म्हणजे प्रेमाने सर्वांशी बोलणे हे या चॅनलचे ध्येय. गावागावातल्या स्त्रियांना घडवण्यासाठी या चॅनलचे श्रेय. ला म्हणजे लावला जरी टी व्ही तरी सर्व आहे बेकार, Aapla Awaj channel आहे सर्व साकार.
वा वा
आ म्हणजे आभाळापरी स्वप्न आमचे, Aapla Awaj संगे करू साकार. गावागावातल्या स्त्रियांच्या मनामनातील स्वप्नांना देऊ आकार. वा म्हणजे वाऱ्याच्या झोताप्रमाणे आहे ह्या चॅनलचे महत्त्व, गावातल्या बायकांपुढे मांडले या चॅनलचे तत्व. ज म्हणजे जरी प्रत्येकाने दिले गावातल्या स्त्रियांकडे बारकाईने लक्ष, या सर्व शिस्तीला Aapla Awaj चॅनलच साक्ष. धन्यवाद.
वा वा वा, अतिशय सुंदर अशी कविता रचली. खरोखर मनापासून तुला धन्यवाद. अगदी दोन मिनिटात तू या कविता रचली, खरंच तू कविराज होणार. अतिशय सुंदर अशी तू कविता सादर करून दाखवली आमच्या प्रेक्षकांना. आपल्या आवाजातर्फे तुझ्या पुढच्या आयुष्यासाठी ऑल the best.
गावाग गेला कोण्या माझा आंब्याचा डघळा, माझा आंब्याचा डघळा, आपल्या आवाजाकडे जीव लागला सगळा, जीव लागला सगळा. गावाग गेला कोण्या माझं आंब्याचं तोरण, माझं आंब्याचं तोरण, आपल्या आवाजाकडे जीव लागला परान, जीव लागला परान. गावाग गेला कोण्या सखा लाल पगडीचा, सखा लाल पगडीचा, आपला आवाज पुतळ्या शेजारी उजडीचा, पुतळ्या शेजारी उजडीचा. सका गावाग गेलं कोण्या माझं चिमण पाखरू, माझं चिमण पाखरू, आपल्या आवाजाच्या शेजारी बसल लेकरू, बाई बसल लेकरू.
कसा वाटला आमचा हा कार्यक्रम तुम्हाला? तुमच्या प्रतिक्रिया जरूर जरूर आम्हाला कळवा. हाक तुमची, साथ आमची, पाहत राहा आपला आवाज. तोपर्यंत कल्पना भामरेचा नमस्कार, धन्यवाद.